Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
वोट चोरीचा. परंतु आपल्याला सर्वांना सांगायला मला अतिशय अभिमान वाटतोय की हा मुद्दा भारत देशामध्ये सगळ्यात आधी जर कोणी उचलला असेल तर ते अरविंद केजरीवाल साहेबांनी उचललेलं आहे. मी हे कोणत्या आधारे सांगतोय, तर ज्यावेळी दिल्लीमध्ये विधानसभेची निवडणूक होणार होती त्यावेळी केजरीवाल साहेबांना त्या निवडणुकीच्या पूर्वीच जाणीवपूर्वक खोट्या गुन्ह्यामध्ये अटक करून त्यांची कोणतीही चूक नसताना फक्त निवडणुकांपासून दूर ठेवण्यासाठी त्यांची अटक करण्यात आली होती. पण जेव्हा काम चांगलं असतं आणि जेव्हा जनतेचं आपल्याला साथ असते तेव्हा किती जरी मोठी ताकद आपल्याला अडवण्याचा प्रयत्न करत असेल तरी आपण त्याला सामोरे जाऊ शकतो. आणि त्यानंतर केजरीवाल साहेबांची सुटका झाली आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी केजरीवाल साहेबांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला, मुख्यमंत्री पदाचा, आणि ते जनतेमध्ये गेले. जनतेमध्ये गेले असता त्यांच्या हे लक्षात आलं की दिल्ली विधानसभेमध्ये अनेक विधानसभांमध्ये जिवंत असलेल्या मतदारांचे नावं जाणीवपूर्वक कापण्यात आलं. त्यांनी हा मुद्दा फक्त उचलला नाही तर प्रेस कॉन्फरन्स घेऊन जी लोक जिवंत होते परंतु त्यांचं मतदान, त्यांचा मतदानाचा अधिकार त्यांच्याकडून हिसकावून घेऊन त्यांचं नाव जे कापण्यात आलं होतं ते केजरीवाल साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन दाखवून दिलं. त्या मतदारांना तिथं बोलावलं आणि त्या यादीमधून नाव घेऊन दाखवलं की हे मतदार जिवंत आहे, परंतु याला भारतीय राज्यघटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे अधिकार दिलेला आहे मतदानाचा, ते अधिकार हे भाजपवाले हिसकावून घेत आहेत, हे दाखवून दिलं केजरीवाल साहेबांनी. आणि एवढं अथक परिश्रम करून देखील, एवढे कष्ट घेऊन देखील आपल्याला अपयश आला असं म्हणता येणार नाही, कारण तिथे आपल्याला फक्त 2
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.